तर नमस्कार मित्रांनो, तर आज आपण गेलतो, हिला मुतखडा आहे, त्याचं औषध आणायला गेलतो.
तर औषध बघा आपलं, ही कसली वनस्पती आहे. आपल्याला हे 4 दिवसाचं औषध आहे. तर आज आपण तिथं एक दिवसाचं पेलोय आणि आपल्याला हे 3 दिवसाचं घरी दिले. आणि ही औषध एवढं भारी आहे, 100% रिझल्ट ह्याचा येतो. या 2 ते 3 दिवसात पडतंय आणि लय मोठा असला तर 4 दिवसात तर पडतंयच, म्हणजे पडतंय. आपल्याला दोन तीन ठिकाणी दोन तीन जणांनी सांगितलंय, मग आपण हे जाऊन औषध आणले.
आणि हिच्या भावाला बी होता, हिच्या भावानं बी.
आणि त्याच्याबरोबर ही तीन पुडे आहेत त्या.
त्यात काय काय टाकले सांगितलं असतं म्हणजे आपणच चालू केलं असतं.
<laughs> तसं चालू केलं असतं तर माणसाने प्रत्येक मग असं 1600 रुपयाला आपण 1200लाच विकलं असतं <laughs> का नाही? ही तीन पुड्या एका पेंडीसाठी एक पुडी, अशी हे तीन पुड्या आणि अशा ही तीन पेंड्या दिल्यात. तर ह्याचा रिझल्ट एक नंबर आहे. आणि दोन तीन जणांना विचारला आम्ही, त्यांचा कोणाचा तिसऱ्या दिवशी पडला, कोणाचा चौथ्या दिवशी पडला का नाही, तर 100% पडतंय. आणि जर तुम्हाला पाहिजे असलं तर कमेंट करा, आम्ही त्यांचा नंबर देतो. तर हे आज आपण आणले, आपण आता हे 3 दिवस प्यायचं आहे औषध. 3 दिवस औषध पेले की मग कळतंय रिझल्ट का नाही?
म्हैस असते का म्हैस?
हम्म.
तर म्हशीला गवात कसं खाऊ घालते ती, तसं हिला खाऊ घालायचं 3 दिवस.
तसलं गावात आहे का? नाही मित्रांनो, हे सर्च केलंय तर ते सुद्धा लिहिलंय की मुतखड्यासाठी वनस्पती आहे म्हणून.
किडनीसाठी हे औषध ही रानात उगवणारीच भाजीच आहे एक, गवत आहे एक प्रकारचं, पण ती आहे आयुर्वेदिक आहे.
किडनी स्टोन. पण कशाची भाजी?
आपल्याला आयुर्वेदिकचं काय माहित नसतं, ही आयुर्वेदिक आहे.
तर मित्रांनो, हे असली असली हो का असलं गवात ना मी आमच्या गायांना आणले का बघतले.
वनस्पती आहे. नंतर म्हणलं की आमच्या गाय होते तेव्हा आम्ही लय गायच नाही खाऊ घातलंय.
असलं गवात आणलंय का आपण, पण ह्याचं नाव नाही माहित. ह्याचं नाव कुणाला माहित असलं तर कमेंट.
इंग्लिश मध्ये लय झेंगाड नाव आहे त्याचं, काय तर म्हणते.
<laughs> ह्या गिवडी, ह्या गिवडी काहीतरीच नाव आहे गिवडी. तर ह्याचं नाव माहित असलं तर सांगा कमेंट करून. आणि कुणाला औषध पाहिजे असलं तरी सुद्धा कमेंट करून सांगा, आम्ही नंबर देतो. तर मुतखड्याचा लय जणांना त्रास आहे.
पण ऐका, आज व्हिडिओ बनवलाय, हा व्हिडिओ आम्ही आता हिला 4 दिवस औषध खाऊ घालणार, मग तुम्हाला नंबर देणार.
आणि मग तुम्हाला
जर हिचा मूत काढा जर पडला तर मात्र मग तुम्हाला नंबर आम्ही कन्फर्म देणार. आमच्या याच्यानं कोणाचं तर चांगलं झालं तर बस.
आम्हाला बी असं सांगितलं होतं आणि त्यांचा पडलाय.
हा. त्यांचा हा दोघा तिघाला मी विचारलं, पडलाय त्यांचा.
कोणाचा चौथ्या दिवशी पडलाय,
कोणाच्या दुसऱ्या दिवशी.
आणि ते आपल्याला सांगितले बी त्या माणसानं, दुसऱ्या दिवशी तर 100% पडणारच म्हणलं. 1600 रुपयात एक रुपया सुद्धा कमी केला नाही मित्र.
नाद करायला नाही.
ते म्हणले रिझल्ट आपला लय भारी आहे, तुम्ही खाऊन बघा आणि मग सांगा. तर सोनोग्राफी दवाखान्यात जाऊ नका म्हणला, ही मी औषध आणि खाऊन बघा.
आणि एक महिन्यानं सोनोग्राफी करा.
एक महिन्यानं सोनोग्राफी करायला सांगितलं. तर जर पडला तर नक्की
तर बघू मित्रांनो, तुम्हाला अजून एक व्हिडिओ काढून त्यात तुम्हाला त्यांचं नाव, गाव, पत्ता समजा सांगू.
समजा सांगा.
तर बाय.
Bye bye.